संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच्या नावानं सध्या सोशल मीडियावर आर्थिक निधी गोळा करण्यासाठी बॅनर व्हायरल होतोय. वाल्मिक कराड संघटना मित्रमंडळ मजबूत करण्यासाठी तसंच अण्णाचं नाव, चेहरा सातत्यानं टिकून राहण्यासाठी आपलं आर्थिक सहाय्य महत्त्वाचं आहे. फुल फुलाची पाकळी दान करून अण्णा आपल्यामध्ये एक दिवस येतील असा मजकूर त्यावर लिहिलाय. सोबतच फोनपेचे स्कॅनर देखील लावलंय, जे संदीप गोरख तांदळे नावाच्या बँक खात्याचं आहे. अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी म्हणावी लागेल. खुनातला मुख्य सूत्रधार जो सध्या जेलमध्ये आहे त्याच्याच नावानं निधी गोळा करण्यासाठी असे बॅनर सोशल मीडियावर झळकत आहेत. समाज कुठल्या दिशेनं जातोय, विशेषतः बीडमध्ये गुन्हेगारी किती बोकाळली त्याचंच हे उदाहरण. पोस्टरवर मुंडे बंधू भगिनींचे फोटो सुद्धा झळकलेत. कराडच्या बॅनरमुळे बीडमध्ये मोठी खळबळ माजली. दसरा मेळाव्यादरम्यान भगवानगडावर जो दसरा मेळावा झाला होता पंकजा मुंडेंचा, त्यावेळेला सुद्धा काही तरुणांच्या हातामध्ये वाल्मिक कराडचे पोस्टर होते आणि त्यानंतर आता आज कराडच्या नावानं निधी गोळा करण्यासाठी म्हणून हे पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत. वाल्मिक कराडच्या नावानंच आता निधी गोळा करण्यासाठी म्हणून आवाहन केलं जात आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, दसरा मेळाव्यात कराडच्या नावाचे पोस्टर झळकले आणि आता थेट निधी गोळा करण्यासाठी सोशल मीडियावर हे पोस्टर झळकत आहेत.
नक्कीच आपण पाहायला गेलं तर बीडच्या सावरगाव घाटीगडावरती पंकजा मुंडे यांचा मेळावा पार पडला. मात्र या मेळाव्यामध्ये काही सोशल माध्यमांवरती बॅनर पाहायला मिळतात. मदत करा अशा असे तिथे बॅनर आहेत आणि बॅनर ज्यांनी छापले आहेत त्यांचं संदीप तांदळे असं त्या व्यक्तीचं नाव असून मदत करा, मदत झाली पाहिजे, त्याचबरोबर दसरा मेळावा यशस्वी करण्यासाठी मदत मिळाली पाहिजे. स्कॅनर संदीप गोरख तांदळे असं त्या व्यक्तीचं नाव आहे. मात्र दोन वेगवेगळे बॅनर आहेत, एक ओरिजिनल बॅनर आहे, एक दुसरं जे बॅनर आहे ते एडिटेड बॅनर देखील समोर आल्याची माहिती समोर आलेली आहे. विशेषतः पाहायला गेलं तर दसरा मेळाव्याच्या अनुषंगाने दोनही बॅनर आहेत, मात्र एक बॅनर वेगळा आहे आणि दुसरं एक बॅनर आहे, म्हणून नक्कीच यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
ठीक ठीक योगेश, धन्यवाद या माहितीसाठी. तर पोस्टरवर मुंडे बंधू भगिनींचेही फोटो झळकले आहेत. एक ओरिजिनल पोस्टर आणि एक एडिटेड पोस्टर आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.